विजयमाला कदम सह्याद्री देवराई प्रकल्प हा ऐतिहासिक व अजरामर स्थळ बनेल. निसर्गनायक सयाजी शिंदे. मोहनराव कदम कृषी महाविद्यालयात साकारणार भव्य देवराई. विजयमाला पतंगराव कदम सह्याद्री देवराई देशात ऐतिहासिक आणि अजरामर स्थळ बनेल. भारतातील नव्हे तर जगातील विद्यापीठातील विद्यार्थी या ठिकाणी येऊन वृक्षांचा अभ्यास करतील असा विश्वास सह्याद्री देवराईचे अध्यक्ष निसर्गनायक व अभिनेते सयाजी शिंदे यांनी व्यक्त केला. कडेगाव येथील लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालयाच्या प्रक्षेत्रावर भारती विद्यापीठ व सह्याद्री देवराई यांच्या वतीनं भव्यदिव्य असे जैवविविधता उद्यान साकारण्यात येत आहे. त्याची पाहणी करण्यासाठी सह्याद्री देवराईचे अध्यक्ष व अभिनेते सयाजी शिंदे यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी ते बोलत होते. यावेळी पुढे बोलताना सयाजी शिंदे म्हणाले, मी आईमध्ये झाड बघतो. आईचं अस्तित्व हजारो वर्ष जिवंत ठेवण्यासाठी आपल्या सर्वांची माऊली विजयमाला कदम यांची आपण 26 एप्रिल 2025 रोजी बीज तुला केली असून त्यामधून संकलित झालेल्या बियातून आपण या ठिकाणी भव्यदिव्य अशी देवराई साकारत आहोत. भारती विद्यापीठाच्या लोकनेते मोहनराव कदम कृषी महाविद्यालयाच्या प्रक्षेत्रावर भारती विद्यापीठ व सह्याद्री देवराई यांच्या वतीनं भव्य अशी देवराई साकारण्यात येत आहे. ही देवराई अतिशय वैशिष्ट्यपूर्ण अशी असेल. या ठिकाणी 1000 पेक्षा जास्त प्रजातीची झाडं असतील. वेगवेगळ्या प्रकारचे वेली, झुडपे, गवते, त्याचबरोबर पंचवटी, त्रिवेणी, सप्तर्षी उद्यान, औषधी उद्यान, फुलपाखरू उद्यान, नक्षत्रवन अशा अनेक प्रकारचे व अतिशय वेगळ्या पर्यटनाची देवराई या ठिकाणी होत असून अशी देवराई कुठेच नसेल. देशात व जगात जे झाड नसेल ते या ठिकाणी आपणास पाहावयास मिळेल. इतकी मोठी व्याप्ती भारती विद्यापीठच्या या देवराईची असेल. आपली आई माता आणि धरणी माता ही एकच असून तिच्या रक्षणासाठी आपण ही देवराई उभारत असल्याचं त्यांनी सांगितलंय. समन्वयक डॉक्टर तेजस्विनी बाबर, डॉक्टर सुहास वायगनकर, डॉक्टर धनंजय पाटील, प्राचार्य डॉक्टर AD Jadhav, उपप्राचार्य डॉक्टर युवराज जाधव, सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक व शिक्षकेतर सेवक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी महाविद्यालयाच्या प्रक्षेत्रावर अभिनेते सयाजी शिंदे यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, एकच नजर चौफेर खबर, power Marathi news, Shivraj Mohite.